78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शिरपूर शहरातील करवंद नाका इथं शिरपूर तालुका माजी सैनिक व विधवा सैनिक पत्नी या संघटनेमार्फत भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात 131 रक्तदात्यांनी रक्तदान केले. शिरपूर शहरासह तालुक्यातील पुरुष महिलांनी देखील रक्तदान केले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रथम प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन आमदार काशीरामजी पावरा, प्रांताधिकारी मंडलिक व तहसीलदार महेंद्र माळी, भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. तर ज्या रक्तदात्यांनी रक्तदान केले त्यांना प्रमाणपत्र व गिफ्ट वाटप उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी मांडळचे ज्येष्ठ नागरिक भटुअप्पा माळी, वरवडे येथील नगरसेवक संतोष माळी, सामाजिक कार्यकर्ता साहेबराव महाजन, शिरपूर तालुका माजी सैनिक व विधवा सैनिक पत्नी संघटनेचे पदाधिकारी, संस्थेचे अध्यक्ष कॅप्टन सुरेश निकम, उपाध्यक्ष छगन चाचरे सह सर्व माजी सैनिक सदस्य उपस्थित होते.